माझ सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत माझव हे हिंदुत्व माझं नाही माझं हिंदुत्व वेगळं आहे काल म्हणजे कालच महाराष्ट्राच्या बाहेरचे बाजार गुणगे हे नागपूर मध्ये येऊन गेले गे आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाहीये पण हे जे बाजार गुणगे आहेत यांना महाराष्ट्र आपल्या काचे खाली घ्यायचं आहे त्यांना कल्पना नाहीये की हा महाराष्ट्र हा वीरांचा महाराष्ट्र आहे हा आता जास्त काय बोलत नाही कारण सवेला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या तोफा धडधाना सगळ्याच आत्ता <laughs> बोललो तर मग काय बोलणार पण आपल्याकडे बोलण्यासारखं खूप आहे पण काल जे बाजार बुडगे हा शब्द मी मुद्दामून वापरतोय कोणसं तुम्ही तुमच्या लक्षात आला असेल मला वाटतं नागपूरला येऊन गेला नागपूरला येऊन गेला हा बाजार बुडगा आणि आम्हाला खतम म्हणजे उद्धव ठाकरेंना खतम करा पवार साहेबांना खतम करा हिंमत असेल तर ते येऊन बघ कोणाला महाराष्ट्र खतम करतो ते दाखवून जबाबदारी टाकतोय आणि वैजापूर हा आपला मतदार मी खास करून वाणी कुटुंबियांना धन्यवाद देतोय की वाणी साहेब आज आपल्या नाहीये पण वाणी साहेबांची निष्ठा घेऊन त्यांचं कुटुंबही शिवसेनेसोबत राहिलेलं त्यांना मी खास धन्यवाद देतोय आणि ज्या वाणीसाहेबांनी एक मनाचा मोठेपणा दाखवला हो होता गेल्या वेळेला सुद्धा मी वाणीसाहेबांना साजरं धरलं होतं की वाणीसाहेब आपणच इकडे हक्कदार आहात आपणच इकडे उमेदवार म्हणून उभे राहा मला म्हणाले की उद्धवजी आता खूप झाला नवीन माणसानं पुढे आलो आता त्यांना काय कल्पना की असा गद्दार नाही केला बरोबर तर या गद्दारीला गाडून पुन्हा आपली निष्ठा निष्ठेचा भगवा झेंडा हा वैजापूरवरती पुन्हा एकदा फडकावा ही एक तुमच्याकडनं अपेक्षा नसतो नवीन अशी तुमच्यावरती मी जबाबदारी देतो पुन्हा एकदा निवडणुकीच्या रणधुमाणीमध्ये मला वाटतं वैजापूरला मी येईनच पण वैजापूरच्या विजयाची जबाबदारी चुचवती देतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र माझ्या सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका